नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज. शेतकरी हितासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा सलग सहावा दिवस. रक्तदान करून रक्ताने लिहून शेतकरी पाठवणार निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. राज्यभरातील शेतकरी नेत्यांनी दिला आंदोलनाला पाठिंबा. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी गुरुकुंज मोझरी येथे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज सहावा दिवस आहे. त्यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्रातून अनेक शेतकरी व प्रहारचे कार्यकर्ते आंदोलनस्थळी दाखल झाले आहे. आज अनेक शेतकऱ्यांनी रक्तदान करून रक्ताने लिहिलेले निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवणार आहे, असे जिल्ह्याचे प्रहारचे नेते संजय देशमुख यांनी सांगितले. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनस्थळी छत्रपती संभाजीराजे, आमदार रोहित पवार, मनोज जरांगे पाटील, माजी मंत्री महादेव जानकर, खासदार राजू शेट्टी, कॅबिनेट मंत्री संजय राठोड, खासदार अमर काळे व इतर राज्यातील शेतकरी नेत्यांनी भेट दिल्या. काही पक्षांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला, परंतु काँग्रेसच्या नेत्या व माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी या शेतकरी हिताच्या आंदोलन उपोषणाला पाठ फिरवली व जिल्हा काँग्रेसचे नेते सुद्धा या आंदोलनासंदर्भात मवाळ भूमिकेत दिसले. सदर आंदोलन चिघळणार आहे. जितू गोरडे, हेमंत पखाले, विदर्भ राजरंग न्यूज, गुरुकुंज आश्रम, मोझरी.